महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीचा आधार म्हणून आजही फुले, शाहू, आंबेडकरांचा वारसा आणि कार्य प्रेरणा मानले जाते. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी करवीर संस्थानात केलेल्या अनेक महान कार्यांपैकी त्यांचे जाती निर्मूलनाचे कार्य अत्यंत मोलाचे आणि भविष्याला दिशा देणारे होते. महाराजांच्या याच कार्यावर भारावून गेलेल्या बाबासाहेब आंबेडकरांनी नंतरच्या काळात आपल्या चळवळीत महात्मा फुल्यांचा आणि शाहू महाराजांचा विचारच आपला प्रमाण असल्याचे मानले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची पहिली ऐतिहासिक भेट कोल्हापूरच्या एका महान चित्रकाराने घडवून आणली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही उलगडतोय या दोन महापुरुषांच्या भेटीची ही गोष्ट.
शाहू महाराजांच्या काळात त्यात तत्पूर्वी इंग्रजांची दीर्घ राजवट आपल्या देशावर झालेली होती आणि त्यातून सगळे समाज, म्हणजे विशिष्ट समाजच असं नाही, सगळे समाज वैचारिक बाबतीत दमित झालेले होते, डिप्रेस्ड अवस्थेत होते. अशा वेळेला शाहू महाराजांना हे निश्चित माहित होतं की या समाजाला जर आपल्याला बाहेर काढायचं आहे, एका उचित उद्दिष्टाकडे न्यायचं आहे, तर ह्यांना शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि ह्या सगळ्या दलदलीतनं बाहेर काढायसाठी बाबासाहेबांना असं एखाद्या व्यक्ती ते हुडकत होते की या सगळ्या समाजाला एका उचित दिशेने नेऊ शकेल अशी एखादी महत्वाची व्यक्ती ते शोधत असताना यामध्ये एक महत्वाचं आहे की बा शाहू महाराजांना बाबासाहेब पूर्वीच लोकेट झाले असायची पूर्ण शक्यता आहे. एकतर ते दिल्लीत भेटले असावेत किंवा बडोद्यात भेटले असावेत. आता ह्यामध्ये हे सगळं सुरू असताना बाबासाहेबांना या गोष्टीची पूर्ण कल्पना होती की आपल्या शाहू महाराजांना की बाबासाहेबांना इथं कोल्हापूरला आपल्याला आणायला पाहिजे. यासाठी त्यांनी दत्तोबा दळवींची नेमणूक केली. यामध्ये आपण एक बघूया की बाबासाहेब कोल्हापूरला येण्यापूर्वी किंवा बाबासाहेबांची आणि शाहू महाराजांची गाठ पडण्यापूर्वी बाबासाहेबांची माहिती घ्यायचं काम चालू होतं शाहू महाराजांतर्फे. यामध्ये बाबासाहेबांचे जे गुरु आहेत कोकणात शिवथरकर मला गुरुजी, त्यांच्याकडे बाबासाहेबांनी ना भेटण्यापूर्वी दत्तोबा दळवींना पाठवण्यात आलं होतं आणि त्यांनी सविस्तर चर्चा केलेली होती आणि त्यांनी रिपोर्ट केल्याप्रमाणे त्याबद्दलचं एक महत्वाचं पत्र शाहू महाराजांचं आणि शिवथरकर गुरुजींचं आज आजही उपलब्ध आहे, ज्यामध्ये त्यांची चर्चा काय दिशेने झाली हे आपण अनुभवू शकतो. ह्यामध्ये एक महत्वाचं आहे की त्या काळामध्ये शाहू महाराजांचं छत्रपती असल्यामुळं आपल्या पूर्ण भारतभरात एक राजे राजवाडे आणि जो सुशिक्षित समाज होता त्यामध्ये खूप महत्वाचं मानाचं स्थान होतं. अशा परिस्थितीत ज्यावेळेला बाबासाहेबांनी निर्णय घेतला की बाबासाहेब शाहू महाराजांनी निर्णय घेतला की बाबासाहेबांना कोल्हापूर संस्थानकडे आणूया, त्यावेळेला ती जबाबदारी दत्तोबा दळवींना दिल्यानंतर यामध्ये मला आवर्जून सांगायला आवडेल की बाबासाहेबांना दत्तोबा दळवी मुंबईत भेटलेले आहेत.
त्यांनी बाबासाहेबांना शाहू छत्रपतींचं आमंत्रण दिलं, आपण कोल्हापूर संस्थानकडे यावं याबद्दलचं. आणि बाबासाहेबांनी ते अतिशय आत्मीयतेनं स्वीकारलं. अशा अर्थाने स्वीकारलं की ते शिवाजी महाराजांवर खूप प्रेम करत होते, त्यांना शिवाजी महाराजांबद्दल अतिशय आदर होता. पण हा एक महत्वाचा भाग आहे की त्या काळातल्या मांडलिक राजांबद्दल बाबासाहेबांना फार काही आत्मीयता नव्हती आणि त्यांना असं वाटत नव्हतं की बाबा हे मानव मूल्यांमध्ये किंवा आपण क्रांतीच्या दिशेने जात असताना ही सगळ्या मांडलिक राजांकडनं काही घडू शकेल. त्यामुळे त्यांना बाबासाहेबांना शाहू महाराजांबद्दल त्याबद्दल फारसं काही त्याच्यात कुतूहल नव्हतं. अतिशय आत्मीयतेने त्यांनी ती जी आमंत्रण आहे ते स्वतःकडे ठेवून घेतलं. हे एकदा झालं. दुसऱ्यांदा पुन्हा दत्तोबा दळवींकडनं त्यांना निमंत्रण देण्यात आले, तेही बाबासाहेबांनी ठेवून घेतलं, मात्र त्यावर कुठली प्रतिक्रिया उमटलेली नाही. आणि हे असंच सगळं सुरू असताना शाहू महाराजही ना एवढे बाबासाहेबांचं जे काय व्यक्तिमत्व आहे, त्यांची जे काय महत्वाचं सामाजिक गरज आहे ती इतकी प्रखरपणे माहित होती की बाबासाहेब दत्तोबा दळवींना पुन्हा बाबासाहेबांनी आपलं आमंत्रण देऊन पाठवलेलं आहे. ज्या वेळेला दत्तोबा दळवींनी शिफारस अशी केलेली आहे की बाबा तुम्ही जगाचे राजे बघितलेत, इंग्लंडचे राजे बघितलेत, तुम्ही आमचा राजा कसा आहे ते बघून ठरवावं, ही दत्तोबा दळवींची त्यांना त्या निमंत्रणात मांडणी होती आणि ते निमंत्रण स्वीकारले गेले. यामध्ये आपण सगळ्यांना माहित आहे की बाबासाहेब त्यानंतर कोल्हापूरला आले. रेल्वे स्टेशनला त्यांना तिथंच अतिशय चांगल्या सन्मानाची सलामी दिली गेली. त्यानंतर त्यांना स्टेशन बंगल्यात जाऊन त्यांनी तिथे तयारी केली पूर्ण आणि ते भेटायला सोनतळीच्या आपला जो कॅम्प आहे तिथं गेले. आता तिथेही काही अत्यंत महत्वाच्या घटना घडल्या. मुळात आमचा राजा हा काही नटवा राजा नाही, त्यांचं त्यांचं एक शिकारी शेतकऱ्यासारखं व्यक्तिमत्व आहे. कष्टाळू व्यक्तित्वाचं जे काय नियम असतात ते सगळे त्यांच्या व्यक्तिमत्वात सापडतात आपल्या शाहू महाराजांच्या. आणि शाहू महाराज तिथं घोड्यावर रपेट करत होते त्या सोनतळी कॅम्पच्या बॅक साईडला, आणि ही तिथं गेले तेव्हा एक महत्वाची गोष्टीनं बाबासाहेबांना चकित केले की त्यामध्ये त्या काळामध्ये आपण आमचा जो रामोशी समाज आहे, ज्या वेळेला इंग्रजांनी त्यांना इतकं उच्चाटन केलेलं होतं की समाजबाह्य झालेली होती ती लोक, गुन्हेगारी समाज म्हणूनच त्यांना लेबल केलेलं होतं. तो एवढा महत्वाचा समाज समाजबाह्य केलेला होता. तर त्या समाजाची लोक नेमकी शाहू महाराजांना भेटायला आली होती. ह्या गोष्टी बाबासाहेबांना चकित करून गेले आणि त्यांना ते कळून गेले की काय नेमकं शाहू महाराजांचं धोरण असणार. यामध्ये पुढे आपण बघितलं की शाहू महाराज आले, त्या दोघांची भेट झाली, त्यांचा संवाद झाला. यामध्ये आम्ही असं समजतो की मानवीय क्रांती जी आहे तिची या सुरुवातीची जी काय घटना आहे तिथनं सुरुवात झाली असं आपल्या समाजातलं घटना म्हणून आपण त्याला बघतोय. की मुळात आपण जेव्हा दत्तोबा दळवींचं विश्लेषण करतो तेव्हा हे लक्षात येतं की दत्तोबा दळवींनी सिंध, सक्कर, इंदोर, नेपाळ, बडोदा, ग्वाल्हेर या स्टेटसाठी कोल्हापूर स्टेटचा रिप्रेझेंटेटिव्ह, आठ रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून तेव्हा काम केलं. एकतर मुख्य राजशिष्टाचार माहित होते, लँग्वेज होती आणि आपण हे बघतो की दत्तोबा दळवी हे अत्यंत विनयी आणि आपण काय म्हणू प्रेमळ व्यक्तिमत्व आहे आणि ते एक महत्वाचं जीवन कौशल्य आहे जे बाबासाहेबांसारख्या अतिशय मातब्बर व्यक्तीला निमंत्रित करत असताना ते तिथं आवश्यक होतं. आणि बाबासाहेब एवढा जबरदस्त व्यक्ती आहे की त्यांनी ह्या सगळ्याच गोष्टी छाननी केल्याशिवाय ते कोल्हापूर संस्थांकडे त्यावेळेला आलेले नाही. त्यांनी सगळं अभ्यासले तर आणि मग ते निमंत्रण त्यांनी स्वीकारले. तर दत्तोबा दळवींचं व्यक्तिमत्व असं की लहान मुलाला ते आवजाव बोलवायचे किंवा आमच्या बुधवारपेठेमध्ये अनेक लोक आपल्याला सांगतात की त्यांचं वागणं कसं होतं, तर ते तो जो काही मान देण्याचं जे कौशल्य आहे ते मुळात शाहू महाराजांकडनं आलेलं असणार. आपण म्हणतो बघतो नेहमी राजाराम महाराज लहान मुलालाही आवजाव बोलायची. राजाराम महाराज स्वतः आमच्या आमचे छत्रपती राजाराम महाराज हे बाबासाहेबांना मामा म्हणायचे. तर हे जे काय आपण मौलिक गोष्टी आहेत त्या आपल्या समाजात ज्या मुरलेल्या आहेत त्या जपलेल्या होत्या दत्तोबा दळवी. आपलं शंभर वर्ष जुनं घर आहे. जुन्या घरात माझे काका, वडील ही सगळीजण काही काळ बाहेर पण होती, काही काळ नातेवाईक राहिलेत, काही वेळेला ते भाड्याने दिलेले घर आहे. तर अशा वेळेला त्या घरातलं ही कागदपत्र सापडत नसताना दोन हजार अकराच्या आसपास पहिल्यांदा माझ्या मोठ्या भावाला सापडले. आणि त्याच्या आधीची परिस्थिती अशी आहे की बाबासाहेबांचं आणि दत्तोबा दळवींचा जो काही त्यावेळेचा मैत्री संबंध आहे तो इतका उमदा आहे, पण ती सांगता येत नव्हतं आम्हाला. माझ्या वडिलांचे डॉक्टर जयसिंगराव पवार हे अतिशय जवळचे मित्र, वडिलांचे आणि काकांचे दोघांचे. ही जेव्हा मांडणी केली जायची तेव्हा आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्या शाहूग्रंथामध्ये सुरुवातीच्या अंकात लिहिलेलं आहे की बाबा हे दत्तोबा दळवींबद्दलचा हे संदर्भ मी जयसिंगराव दळवी, वसंतराव दळवी यांच्या सांगण्यावरनं नमूद करतोय, पण ह्याबद्दलचा पुरावा नाही आहे आणि भविष्यातील संशोधकांना ह्याचा उपयोग व्हावा म्हणून मी ते नमूद करून ठेवतोय. तर जोपर्यंत आपल्याला पुरावा नव्हता तोपर्यंतची गोष्ट वेगळी आहे. आम्हाला आमच्या पेठेतली म्हातारे लोक तेव्हा सांगायचे, अरे तुझ्या आजोबांचा आणि तुम्ही आजोबा म्हटलं असतं बाबासाहेबांना. तर ही सगळी जी काय मान्य आहे ही आपण जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा जर आम्ही कधी कोणाला सांगितलं असतं की माझ्या आजोबा आणि बाबासाहेब मित्र आहेत, तर समाजाने ते स्वीकारलं नसतं. साहजिक आहे, कारण की एक जी व्यक्ती आहे ती कोल्हापूर संस्थांचा दरबारी चित्रकार आहे आणि दुसरी व्यक्ती आहे ही भारताचं आपण अतिशय म्हणजे ज्याला शिखर म्हणू अशा पोझिशनची व्यक्तीबद्दल आपण जेव्हा बोलतोय तेव्हा ह्या दोन गोष्टीचा मेळ तिथं होणार सारखा नव्हता, कोणी स्वीकारायला अशी परिस्थिती नव्हती. पुरावा जेव्हा मिळाला तेव्हा त्याची मांडणी केली गेली. माझे मित्र रणजित माजगावकर, विजय टिपुगडे, अर्चना, आम्ही सगळ्यांनी त्यावर काम केलं. तेव्हा डॉक्टर मंजुश्री पवारांनी या दोन्ही पुस्तक हे जे काही पत्र आहेत ह्यांचा आणि बाबासाहेबांच्या पत्रांचा मेळ घातला. हे जे पहिलं पत्र आहे ज्याच्यामध्ये स्कॉलरशिपचा विषय उपस्थित केलेला आहे, थोडंसं राजशिष्टाचारातलं पत्र आहे, तर त्यामध्ये स्कॉलरशिपचा मुद्दा उपस्थित केला आहे, पॉल मॉलहून आलेलं पत्र आहे. तर त्याच ह्या डाके ह्याच्यावर तारीख नाही आहे, पण ह्यात त्यांनी म्हटलेलं की याच डाक्याने मी छत्रपती शाहू महाराजांनाही पत्र पाठवलेलं आहे. आणि त्यात त्यात त्यांनी नमूद केलं की as directed by Mister Dalvi I am recommending all my liabilities in front of you. आणि तिसरं एक पत्र आहे ते त्यांनी आपल्या पत्नीला पाठवलेलं आहे, ज्यामध्ये ते तेव्हाची त्यांची आर्थिक परिस्थिती नमूद करतात की कदाचित शिक्षण थांबवावं लागेल. आणि नेमका या फॉलोअपमध्ये बाबासाहेबांचं स्कॉलरशिप त्यावेळेला सँक्शन झालेलं आहे. ही एक खूप म्हणजे उमदी गोष्ट आहे या सगळ्या इनिशियल घटनेमध्ये. की बाबा आमच्या शाहू महाराजांचा इथे अतिशय महत्वाचा उल्लेख मला करावासा वाटतो की शाहू महाराजांनी जेव्हा सिंध, सक्कर, इंदोर, नेपाळ, बडोदा, ग्वाल्हेर किंवा कलकत्त्यापर्यंत जेव्हा दत्तोबा दळवींना पाठवतात तो एक लक्षात येतं त्यांच्याकडे एक राष्ट्रीय धोरण होतं. हा प्रदेश सगळा आपला भारत म्हणून आहे, ह्याचे जे काय म्हणजे व्हॅल्यूज आहेत ते पुढं आपल्याला राष्ट्र म्हणून उभं राहत असताना दिसून येते. तर ही एक खूप मोठी घटना आपल्या जीवनात आपण अनुभवू शकतोय. कोल्हापुरातनं घडली, शाहू महाराजांच्या माध्यमातून घडली, ही फार म्हणजे अद्भुत अद्भुत म्हणता येईल इथपर्यंत मोठी गोष्ट आहे ती. डॉक्टर धनंजय कीर साहेबांनी जेव्हा या बाबासाहेबांबद्दल लिखाण केलं तेव्हा ते त्या संशोधनाचा भाग म्हणून कोल्हापूरला आले होते. त्या काळात माझे चुलते परगावी होते, माझे वडील नाशिकला, दिल्लीला बाहेर त्यांच्या नोकरी निमित्तानं होते आणि त्या काळात पासष्ट साली आजोबा पण गेलेले होते. तर त्यामुळं आपल्याकडे जे कागदपत्र होती ती त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवता आली नाहीत. पण आपण जेव्हा बाबासाहेबांबद्दलचं पुस्तक वाचतो डॉक्टर धनंजय कीर साहेबांचं, त्यामध्ये अनेकदा आपल्याला दत्तोबा हा एक अपूर्ण संदर्भ उपस्थित होत राहतो. तर तो स्वगत पण अनेकदा मला वाटते जब्बार पटेलांच्या सिनेमात दत्तोबांबद्दल,
प्रिय दत्तोबा.
हो, प्रिय दत्तोबा.
हा प्रिय दत्तोबा. तर हे कुठंतरी मला असं नेहमी वाटतं की हे आपल्या आजोबांबद्दलचा तो उल्लेख असणार, कारण की त्यासाठी जे म्हणजे एखाद्या व्यक्तीला कम्युनिकेट करावं ह्यासाठी जे लागतं ते आजोबांकडे होतं. अनेकदा आम्ही बघतो की समाजातली वेगवेगळी लोक आहेत, मोठमोठी लोक आहेत जी आजोबांपर्यंत पोहोचतात आणि आपल्या मनातल्या अनेक गोष्टी सांगत सांगू शकत होते. एक पण शंभर पन्नास शंभर वर्षापूर्वीची अशी पद्धत होती की एखाद्या व्यक्तीचं चित्र करायचं आहे तर ते पहिल्यांदा चारकोलमध्ये केलं जात होतं, ब्लॅक अँड व्हाईट, आणि त्याच्यातले त्याचे टोनल व्हॅल्यूज रीड केले जायचे आणि त्याप्रमाणे ते चित्र रंगवलं जात होतं. आता बाबासाहेबांच्या वडिलांचा जो फोटो दत्तोबा दळवींना पाठवण्यात आला तो मृत्यू झाल्यानंतरचा. तर बाबासाहेबांनी अत्यंत लहान आणि महत्वपूर्ण त्यात सूचना केली की फक्त डोळ्यापुरते तुम्ही फेरफार करा काय, आणि इतर सगळं फ्रीडम त्यांनी चित्रकाराला दिलेलं आहे. तर बाबासाहेबांचा इथे एक महत्वाचा मुद्दा मला सांगावासा वाटतोय की बाबासाहेबांना चित्रकलेबद्दलच आणि कलाकारांबद्दलचही जबरदस्त प्रेम होतं.
जाण होते चित्र.
प्रेमच म्हणायला पाहिजे, प्रेम हा शब्द जास्ती तिथं, कारण की सूचना इतकी छान पद्धतीने दिलेली आहे की ते नेमकं कळून येतं. दत्तोबा दळवींनी तेव्हा केलेलं जे चारकोल स्केच आहे ते सँक्शनला पाठवलं आणि तेच आज वापरलं जातं. आता आपण जे सुभेदार साहेबांच्या खुर्चीत बसलेलं स्केच बघतो ते वापरात आहे. पेंटिंगच्या बाबतीत आपल्याला आमच्याकडे कुठला हे नाही, पण चारकोल स्केच मात्र दत्तोबा दळवींनी केलेलं आपण बघू शकतो.
आता ह्या पत्राच्या संदर्भात म्हणाल तर मला असं म्हणावंसं वाटतं की एक दोन दिग्गज व्यक्तिमत्व आहेत. एक आहेत कोल्हापूरचे छत्रपती, ज्यांच्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तर सोडाच की पूर्ण जगभर ज्यांची ख्याती आहे, एक दानशूर, एक राजातला ऋषी असणारे असं व्यक्तिमत्व म्हणजे शाहू महाराज, ज्यांनी केलेल्या सर्व सुधारणा त्या काळच्या, म्हणजे काळाच्या पुढे जाऊन अभ्यास करणारा माणूस की ज्याच्या सगळ्या गोष्टी आजही आपण पाहतोय की त्याच्यामुळे कोल्हापूरचं एक नाव एक सगळ्या इतिहासामध्ये वेगळ्या पद्धतीने घेतलं जातं, असे शाहू महाराज. आणि दुसरे आहेत महामानव बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी दीनदलितांसाठी स्वतःचं आयुष्य सगळं पणाला लावलं. आणि आता जी आपली समाजामध्ये परिस्थिती पाहतो आपण की सर्वजण आपण एका स्तरावरती येऊन थांबलो, या सगळ्याचं श्रेय आपण महामानवांना देतो. तर अशी दोन मोठी दिग्गज व्यक्तिमत्व आणि ह्यांच्यामधला असणारा दुवा ते म्हणजे आमचे आजोबा आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि ही व्यक्तिमत्व म्हणजे अशी आहेत की ज्यांच्यापर्यंत पोहोचणं सुद्धा त्या काळी अवघड होतं. आता आपण पाहतो की डिजिटल मीडिया वगैरे सगळं इतकं इझी झालंय की तुम्हाला लोकेट करू शकता तुम्ही माणसांना, पण त्या काळी प्रत्यक्ष तिथे गेल्याशिवाय या गोष्टी घडत नव्हत्या. इव्हन शाहू महाराजांना जरी भेटायचं तरी राजवाड्यावरती वर्दी देऊन आधी त्यांची अपॉइंटमेंट घेऊन जायला लागायचं. आणि त्याचबरोबर महामानवांना जर भेटायचं असेल तर ते त्यांच्या व्यापामध्ये व्यापामध्ये इतके व्यस्त होते की त्यांनाही भेटणं अवघड आहे. पण अशा वेळेला एक असं व्यक्तिमत्व आहे की जे ह्या दोन्हीमध्ये मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आणि मला असं वाटतंय की दत्तोबा दळवींनी जे काम केलं ते एक समाजाच्या दृष्टिकोनातून खूप मोठं आणि मोलाचं काम आहे. म्हणजे ही या दोघांमध्ये असणारी मैत्री, म्हणजे ज्यावेळेला आपण ही पत्र वाचतो किंवा आजोबांनी लिहिले आजोबांना लिहिलेली बाबासाहेब आंबेडकरांची जी पत्र आहेत त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये जो त्यांच्या नावाचा उल्लेख केलेला आहे किंवा दत्तोबा तुम्ही असा हक्काने जे त्यांनी बोललेलं आहे ते म्हणजे मैत्रीपूर्ण त्यांच्यातले संबंध आहे. आणि ही मैत्री कुठल्या का ह्याच्यासाठी केलेली नाहीये, कुठलं तरी काहीतरी तू मला दे आणि मी तुला घेतो अशा पद्धतीची मैत्री नाहीये, तर ही सामाजिक स्तरावरती एक छान आपल्याला प्रतीक दर्शवणारी अशी ही मैत्री आहे. आणि ही मैत्री खूप छान पद्धतीने त्या दोघांनी निभावली. आणि ज्या काळामध्ये महामानवांना ह्याची गरज होती की ज्या वेळेला स्कॉलरशिपसाठी त्यांचे पैसे थोडे कमी पडले होते, अशा वेळेला शाहू महाराजांच्या रेकमेंडेशननी आणि दत्तोबा दळवींनी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना त्यांचं शिक्षण पुढचं सुकर पद्धतीने घेण्यात आलं. आणि ह्या सगळ्यामधला दुवा असणारे ही व्यक्तिमत्व म्हणजे आमच्याच फॅमिलीतले मेंबर आहेत, याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे. आणि अशा प्रकारची माणसं आज शोधून सुद्धा आपल्याला सापडत नाहीत, तरी सुद्धा पुढच्या काळामध्ये अशी उदाहरणं आपण घेऊ शकतो. आणि या पद्धतीने महामानव आणि शाहू छत्रपती यांच्यातला दुवा साधणारे व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाचे आम्ही दोघंही वारस आहोत, याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे.